सांगितले त्याले का फलाण्या व्यक्तीने मला मृत्यू सांगितले, तर म्हणे अरे मृत्यू तुझा आहे, माझा आहे, त्याचा आहे म्हणे, तू भीतो कशाला म्हणे. का सांगितले म्हणे रात्री मृत्यू, परंतु घबरायचं नाही म्हणे, आज रात्री माझी पाय चिपीत करत बसायची. ते त्या सांगितल्याप्रमाणे त्याचा मृत्यू ठरला होता, परंतु गुरुच्या सेवेमुळे मृत्यू टळला. दुसऱ्या दिवशी मग त्याच्या घरी भिक्षेला गेले. तेव्हा मग त्याने सांगितलं मी त्याला दर्शन देणार नाही, तू त्याला दर्शन देशील. नंतर ते येथे येऊन समाधी घेतली. तर ते अगोदर त्याने समाधी केली. मग ते गुरु म्हणाले का तुम्ही ज्यांनी मला वाचवले ते जामड्यात मी राहून का करू? मी पण समाधी घेतो.
म्हणजे ही गुरु आणि शिष्य दोघांची समाधी आहे.
गुरु शिष्या संजीवन समाधी ज्ञानेश्वराच्या अगोदरची.
ही कोणत्या इसवी सनमध्ये, कोणत्या इसवी सनमध्ये बांधली आहे ही?
ते आता 1106 मध्ये ग्रंथ लिहिला आहे त्या समाधीजवळ.
अच्छा.
मग त्या मुकुंद स्वामी जो येते समाधी घ्यायचे, तेव्हा त्या समाधीतून त्याने सांगितले हरिनाथांनी का तू आता समाधी घ्यायची नाही. जयपाल राजाच्या मुलाले ब्रह्म पाहायचा ह्या झाला होता, भ्रम झाला होता, तर त्याला ब्रह्म दाखवशील म्हणे, येथे ग्रंथ लिहिशील म्हणे, तो ग्रंथ मग त्याला वाचन करून मग नंतर तो समाधी घेशील म्हणे. तर तेव्हा मग या समाधीजवळ बसून मुकुंद स्वामींनी तो ग्रंथ लिहिला येतो.
ते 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 मूर्त आहे का मुकुंद स्वामी महाराज?
हां, ते उभे आहेत, ते उभे आहेत ते.
नाही, ते आतमध्ये ठेवलेली आहे ते काय?
आणि ते असे मग हरिनाथची समाधी म्हणून घे कोणी ज्याला प्रसन्न झाले ते त्याने ते बनवले ते. आणि पहिले ह्याच समाधी आहे फक्त त्यांचा.
महाराजांना तुम्हाला माहिती आहे थोडीशी. कसे सांगणारेच पाहिजे.
आणि हा येते बा त्या चार्टवर लिहिलं आहे 1106.
विवेक सिंधूमध्ये ते विवेक सिंधू.
हो.